परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर लंडन येथे लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांना प्रतिष्ठित लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. लंडन येथे झालेल्या भव्य सोहळ्यात हा पुरस्कार दर्डा परिवार, सुप्रसिद्ध अभिनेता सुनील शेट्टी, नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कुरुंदकर यांना हा सन्मान उत्कृष्ट नेतृत्व, बँकिंग क्षेत्रातील नाविन्यपूर्ण योगदान आणि समाजाप्रती असलेल्या निरंतर समर्पणामुळे प्राप्त झाला आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रात त्यांनी दाखवलेले दृष्टिकोनात्मक नेतृत्व आणि आर्थिक समावेशनासाठी केलेले कार्य विशेष ठरले आहे. हा सन्मान मिळाल्याबद्दल श्री कुरुंदकर यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की, हा पुरस्कार माझ्या वैयक्तिक कर्तृत्वाचा नसून संपूर्ण परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या टीम वर्कचा आणि बँकेचे अध्यक्ष माननीय सुरेशरावजी वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश भैया पाटील गोरेगावकर तसेच सर्व सन्माननीय माननीय संचालक मंडळ यांनी दाखविलेल्या माझ्यावरील विश्वासाचा सन्मान आहे.